बघता बघता हा बघा तोंडली भात माझा संपून गेलेला. राहिलेली माझी तोंडलीची भाजी होती आणि भात होता राहिलेला. तर हा मस्तपैकी असं झाला होता. तर घरातील जी नाकं मुरडतात ना मंडळी, शिळा भात किंवा भाजी उरलेलं खायला, तर त्यांनी सगळं संपवून टाकला. तर चला आपण रेसिपी करूया. तर तवा घेतला, तवा टाकल्यावरती ना इथे मी तेल टाकलेलं आहे आणि फक्त इथे मी जिऱ्याचीच फोडणी दिलेली आहे. तर तुम्हाला पाहिजे लसूण, अद्रक, काही टोमॅटो, कांदा टाकायचा असेल तुम्ही टाकू शकता. त्यानंतर मी ते हळद टाकलेली आहे. हळद देखील छान मस्तपैकी आपल्याला परतून वगैरे घ्यायची आहे. त्यानंतर बघा हा भात टाकलेला आहे राहिलेला आणि तोही छान मस्तपैकी आता मी परतून घेतलेला आहे. जास्त काही मी ते गरम मसाले वापरलेले नाही. तर छान मस्तपैकी असा परतून घेतल्यावरती ना त्याच्यामध्ये आपली तोंडलीची भाजी आहे ती टाकली आणि छान मस्तपैकी असं मिक्स करायचं आहे. गॅस आपला कमीच ठेवायचा आहे. तर तुम्हाला पाहिजे तुम्ही टाकू शकता अजून काही काही मसाले. आणि बघा असा ह्या प्रकारे आपला तोंडली भात रेडी झालेला आहे. तर चला पटापट चॅनल सबस्क्राईब करा.